मंडळी, महाराष्ट्रातील राजकीय वातावरण हे पुन्हा एकदा तापले आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीत मोठी गळती सुरू असून अनेक नेते महायुतीत प्रवेश करत आहेत. अशातच आता काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण पक्षाचे दोन वरिष्ठ नेते हे लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. महाविकास आघाडीच्या दारुण पराभवानंतर काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजप आमदार अशोकराव चव्हाण यांचे मेहुणे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. याचसोबत मीनल खतगावकर देखील राष्ट्रवादीच्या गोटात दाखल होणार असल्याची चर्चा आहे. काँग्रेसकडून मीनल खतगावकर यांनी नायगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर आता खतगावकर कुटुंब राष्ट्रवादीत प्रवेश करणार याच्या तयारीत आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रयत्नातून हा पक्षप्रवेश लवकरच अजित पवार यांच्या उपस्थितीत होणार आहे. काँग्रेसचे माजी आमदार मोहन हंबर्डे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर आता भास्करराव पाटील खतगावकरही राष्ट्रवादीत सामील होण्याची शक्यता असल्याने नांदेडमध्ये पक्षाची ताकद वाढेल. महायुतीने विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळाल्यानंतर महाविकास आघाडीत अस्वस्थता वाढली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षामधील अनेक नेते सध्या महायुतीत प्रवेश करताना दिसत आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी राष्ट्रवादीची ताकद अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.